नमस्कार मित्रांनो, तर मित्रांनो आजच्या व्हिडिओमध्ये आपण ज्या शेतकऱ्यांनी आतापर्यंत बोर किंवा विहीर त्यांच्या शेतातील आतापर्यंत त्यांच्यावर सौर कृषी पंपासाठी अर्ज केला नसेल अशा शेतकऱ्यांसाठी आजचा हा महत्त्वपूर्ण मित्रांनो व्हिडिओ बनवत आहोत. तर मित्रांनो व्हिडिओ सुरू करण्यापूर्वी व्हिडिओवर जर नवीन असाल तर व्हिडिओला लाईक, कमेंट, शेअर करा आणि चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. तर मित्रांनो तुम्हाला तर माहीतच असेल, मागच्या काही दिवसापासून महाराष्ट्रामध्ये मागील त्याला सौर पंपासाठी अर्ज करण्यासाठी सरकार विनंती करत आहे आणि मागेल त्याला सौर पंपसुद्धा देत आहे. मग तुम्ही विहिरीसाठी करा किंवा बोर तुमच्या त्याच्यासाठी करा. मग बोरसाठी तुम्ही 3 HPचा करू शकता किंवा 5 HPचा करू शकता आणि विहिरीसाठी सुद्धा तीच प्रोसेस आहे, 3 HPचा करू शकता किंवा 5 HPसाठी. मग त्याच्यासाठी मित्रांनो तुम्ही 3 HPचा केलं तर तुम्हाला काहीतरी तुमच्या कॅटेगरीनुसार, तुम्ही SC ST category मोडत असाल तर तुम्हाला I think तुम्हाला 11,500 काहीतरी भरावं लागतात आणि 5 HPसाठी जर भरायचं असेल तर तुम्हाला 17,500 काही या रेंजमध्ये तुम्हाला पैसे भरावे लागतात. पण तुम्ही अदर कास्टमधून असाल तर तुम्हाला 3 HPसाठी 17,000 आणि 5 HPसाठी तुम्हाला 22,500 अशा पद्धतीनं काहीतरी भरावं लागतात. तर तुम्ही ज्या शेतकऱ्यांनी आतापर्यंत अर्जच केला नाही त्या शेतकऱ्यांनी विनंती आहे की तुम्ही ऑनलाईन सेतूवर जाऊन हा अर्ज भरा कृषी पंपासाठी आणि तुम्हाला एक 15 ते 25 दिवसामध्ये तुम्हाला तुमच्या शेतामध्ये हा पंप बसवण्यात येतो. तर शेतीसाठी कोणता पंप घ्यावा, कोणता चांगला आहे याच्यावर मी लगेच नक्कीच व्हिडिओ बनेल. तर शेतीसाठी उपयुक्त असा कोणता पंप सक्सेस आहे त्यासाठी सुद्धा व्हिडिओ बनेल. आणि तुम्हाला जर माहीत असेल तर तुम्ही कमेंट बॉक्समध्ये सांगू शकता की कोणता पंप शेतीसाठी चांगला आहे, जेणेकरून आपण शेतकऱ्यांसाठी सजेशन करू की हा पंप तुम्ही घ्यावा म्हणून. तर नेक्स्ट व्हिडिओमध्ये आपण नक्की याचा व्हिडिओ बनवू. तर त्यासाठी तुम्ही बघू शकता की सौर कृषी पंपासाठी लगेच मंजुरी मिळत आहे, त्याला 100% लाभ तर भेटणारच आहे. मागील त्याला सौर पंप ऑनलाईन ॲप्लिकेशन कशा पद्धतीने करायचं आहे. तर शेतकरी बंधूसाठी आनंदाची बातमी आहे की महाराष्ट्र शासनाच्या वतीने राबवण्यात येणारी ही योजना आहे. यासाठी योजनेसाठी आपल्याला ऑनलाईन सेतूवर जाऊन अर्ज करायचा आहे आणि ही प्रक्रिया पुन्हा एकदा सुरू करण्यात आलेली आहे. मागच्या काही काळामध्ये हे ऑनलाईन जे फॉर्म आहे बंद करण्यात आले होते, पण त्याला पुन्हा मंजुरी देण्यात आलेली आहे आणि जो कोणी अर्ज करेल त्याला हा कृषी पंप देण्यात येत आहे. त्यासाठी मागील त्याला सौर पंप जे आहे ऑनलाईन ॲप्लिकेशन करायचं आहे. हे कुसुम योजना अंतर्गत यांच्या अंतर्गत हे अर्ज करावं लागतं. त्यानंतर आपल्याला कुसुममध्ये लाभ मिळाला होता, परंतु कुसुम योजनेमध्ये संपूर्ण देशासाठी हा कोटा मर्यादित असल्यामुळे यासाठी लाभार्थी जास्तीत जास्त अर्ज सादर करत होते, त्यामुळे आपल्याला लाभ मिळत नव्हता अशा पद्धतीने सांगत आहे. अर्ज केल्यानंतर मंजुरी कधी येईल असा तुमचा प्रश्न असेल तर मागेल त्याला सौर कृषी पंप योजनेसाठी आपण जर अर्ज केला तर यासाठी तात्काळ मंजुरी आहे. म्हणजे आपण अर्ज केला तर लगेच आपली 5 किंवा 10% रक्कम आहे ते आपल्याला भरावं लागते, बरोबर आहे. तर उदाहरणार्थ तुम्ही समजा या ठिकाणी जर तुम्ही 3 HPसाठी अर्ज केला आणि 100% जर 2,22,000 असेल, 2,22,000 या रेंजमध्ये जर असेल तर त्याचे 10% तुम्हाला भरावं लागतात. 10% किती? 22,000. तर 2,22,000 असेल तर त्याचे 10% 22,000 भरावं लागतात. जर त्याचे 5% भरायचे झाले तर 11,000 भरावं लागतात. अशा पद्धतीनं माझ्या मने कॅटेगरीनुसार 5 ते 10% भरावं लागतात. SC STसाठी 5% आणि माझ्या मने अदर कास्टासाठी 10% अशा पद्धतीनं भरावं लागतात. तर त्यासाठी तुम्ही पाहू शकता आपल्याला ही रक्कम जी आहे भरावायची आहे आणि त्यानंतर आपल्याला लगेच सौर कृषी पंपासाठी मंजुरी मिळत असते. मग त्यासाठी मंजुरी मिळत असते मित्रांनो. अर्ज भरला त्यानंतर तुम्हाला वेंडर निवडायचं असते. वेंडर निवडल्यानंतर तुम्हाला मग कंपनीकडून जे आहे वेंडर निवडल्यानंतर एक माझ्या मने 15 ते 25 दिवसामध्ये तुम्हाला दुसरा एक सर्वेचा ऑप्शन येते. ते सौरेचा ऑप्शन निवडल्यानंतर सर्व झाल्यानंतर तुम्हाला एक त्यानंतर 15 ते 20 दिवसामध्ये तुमच्या शेतामध्ये पंप बसविण्यासाठी ते लोक तुम्हाला फोन करतील आणि नंतर बसवून घेतील. किती दिवसाच्या नंतर पंप बसवता येईल तर त्यासाठी सौर कृषी पंपासाठी आपण अर्ज केल्यानंतर एक आपल्याला भरल्यानंतर 8 दिवसामध्ये सौर कृषी पंप कंपनी निवडण्याचा पर्याय दिसेल. तर तुम्ही जेव्हा फॉर्म भरता त्यानंतर तुम्हाला सौर कृषी पंपासाठी निवडण्याचा पर्याय, कंपनी निवडण्याचा, बरोबर आहे. आता सांगलं तुम्हाला कंपनी निवडण्याचा पर्याय दिसेल. त्यानंतर तुम्हाला निवडल्याच्या नंतर महिना ते 2 महिन्याच्या कालावधीमध्ये पंप बसवला जाईल असं सांगण्यात आहे. तर किती HPसाठी किती खर्च येईल तर तुम्ही पाहू शकता. 3 HPसाठी सरासरी 23,000 आणि 5 HPसाठी सरासरी 33,000 रुपये अशा पद्धतीनं खर्च येईल. 7.5 HPसाठी जे आहे 45,000 एवढा आपल्याला पैसे भरावे लागतील. तर माझ्या मते हो 7.5 HPसाठी 45,000 काहीतरी भरावं लागतात. पण अर्ज करण्यासाठी आवश्यक कागदपत्रे काय काय लागणार आहेत? त्यासाठी तुमच्याकडं आधार कार्ड असणं आवश्यक आहे. त्यासाठी तुमचं परमनंट बँक खातं असणं आवश्यक आहे. त्यासाठी तुम्हाला फोटो आवश्यक आवश्यक असणार आहे. त्यानंतर 7/12 होल्डिंग आवश्यक असणार आहे. त्यासाठी मित्रांनो, तुमचं जे बँक पासबुक आहे त्यासाठी KYC वगैरे काही झालं नसेल तर आताच KYC वगैरे करून ठेवा आणि अर्ज तुम्ही नंतर कुठल्याही प्रकारचा अडचण येऊ नये म्हणून तुम्ही सर्व जे आहे 7/12 असेल, फोटो आहे, आधार कार्ड आहे, बँक पासबुक आहे. आधार कार्डवरलं जर नाव मिस्टेक असेल तर ते सुद्धा व्यवस्थित आताच अपडेट करून घ्या, नंतर प्रॉब्लेम होता कामा नये. तर मित्रांनो, I hope की तुम्हाला हा व्हिडिओ समजला असेल. आशा करतो व्हिडिओ जर समजला असेल तर व्हिडिओला नक्की लाईक करसाल आणि चॅनलला नक्की सबस्क्राईब करसाल. धन्यवाद.